नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 7. <clears throat> आज माझं लवकर आवरलं, म्हणजे मी लवकरच उठली. आज आम्हाला बोलवलं होतं हिमांशूच्या कॉलेजच्या मीटिंगमध्ये, तर आता मला तिकडे जायचं आहे आणि इथून ते कॉलेज 8 वाजता मीटिंग आहे आणि इथून कॉलेज आहे त्याचं लांब, म्हणून तनूचे पप्पा आणि मी चालली आहे. हे बघा, त्यांचं पण आवरणं चालू आहे, त्यांचं पण आवरून झालेलं आहे, माझं पण झालेलं आहे, चहा पाणी झाला आणि आवरलं. आता हिमांशू आणि तनिष्का दोघं झोपलेले आहे. आम्ही दोघं गाडीवर पटकन जाऊन येणार आहे. पटकन मीन्स तरी 10, 10:30 वाजतील यायला. तर म्हटलं एक सकाळी सकाळी ब्लॉग होऊन जाऊ द्या आणि ब्लॉग बनवते आहे मी. तर चला बघा, आमचे दोघं कसे झोपले आहेत. हे हिमांशू झोपला आहे, हे तनिष्का खाली येऊन झोपली आहे. आणि आज टिफिनला काही नाही, साबुदाणा आहे. बघा, मी बटाटे उकळून ठेवलेले, ह्याच्यात कूट वगैरे करून ठेवला आहे. चहा झाली आहे आणि मिरची वगैरे धुवून ठेवली आहे, साबुदाणा भिजवलेला आहे. हे बघा, सकाळी काही किती छान वातावरण वाटतं आणि एक तर गरमीने काय झोपच होत नाही. तर बघा, देवपूजासुद्धा झाली आमची आणि बाहेर रांगोळी वगैरे सगळं झालेले, मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. हे बघा, बाहेर अजून एवढं सूर्य निघालंच नाही, उजळलंच नाही, पण छान वाटते. मित्रांनो, मी 11:30 वाजता हिमांशूच्या कॉलेजवरून आली. त्याच्या कॉलेजला मीटिंग होती. मग मीटिंगला गेल्यावर खूप उशीर झाला. तिकडून येताना ट्रॅफिक सिग्नल, तनूच्या पप्पांना सुद्धा उशीर झाला ऑफिसला जायला. मग तिकडून आल्यावर मी साबुदाणा केला आणि साबुदाणा दिला. मग आत्ताशी धुणं वगैरे झाले. बघा, हे भांडे झाले आमचे. आणि इथं आता बघा, फरशी ॲक्युरेट सगळी स्वच्छ झाली आहे, सगळं एकदम व्यवस्थित झाले. मुलं बघता आहे TV. आज सगळ्यांचा उपवास आहे. तनिष्का तर खाती काही, पण तसं काही नाही. तर बघा, हे झाले आता धुणं आणि सगळं सगळं स्वच्छ केलेलं आहे. इथे वटासुद्धा धुतलेला आहे मी बघा. आणि तिकडे कपडे टाकून आली. कसं कडकडाट ऊन निघतंय आणि हे सगळं स्वच्छ केलेलं आहे. बाथरूममध्ये बकेट लावली, ती भरली. तनिष्का काही ऐकत नाही. हिमांशूने तिला रागवलं आणि ती नुसती TV बघते. ती फटके खाणार आहे, ती कामच काय काय. बघा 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 बघा, झालं ना. बघा, असं असतं आमच्या घरात. तुमचे पण घरात असतो का मित्रांनो? तर चला.